पहिल्यापासूनच सकारात्मक होतं आणि त्याप्रमाणे सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि मराठा समाजातल्या नागरिकांना जे आरक्षण दिलेला दिल आहे त्याचा निश्चित फायदा हा सर्वांना होणार संदर्भात मला माहिती नाही आहे कारण मी दोन दिवस इकडं द दौऱ्यावरच आहे त्यामुळे नक्की त्याच्या संदर्भात काय काय चर्चा झाली ती चर्चा समजून घेऊन ते म्हणजे जे आर बी वाचला परंतु त्याच्या पाठीमागं काय काय चर्चा झाली ती चर्चा समजून घेऊन मग याच्यावर बोलणं योग्य राहील भुजबळ साहेबांची ओबीसीच्या संदर्भातली जी भूमिका आहे ती पहिल्यापासूनची भूमिका आहे की काही नवीन भूमिका आहे मुंबईमध्ये त्यांनी बैठक घेतलेली आहे काल मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्य सरकारने जो निर्णय घेतला मराठा आरक्षण संदर्भात या सगळ्या निर्णयावरती त्यांनी घेत नाराजी व्यक्त केली महत्वाचा मंत्री नाराज या संदर्भात याच्या संदर्भात माझं काही त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही त्याची काही माहिती नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका